नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी ही नवीन अपडेट आहेत. अंगणवाडीमध्ये नवीन अभ्यासक्रम कोणते आले आहेत आणि तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांसाठी कोणता अभ्यासक्रम असेल हे आपण या व्हिडिओ बघायचे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सर्वांना ही अपडेट माहीत असणे गरजेचं आहे. चला तर आपण काय नवीन अपडेट देण्यात आले अंगणवाडीमध्ये ते आपण बघू. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. ए टू झेड माहिती आपल्याला बघायची. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल टायटल, अंगणवा अंगणवाडीमध्ये अभ्यासक्रम कोणता असेल ते आपल्याला बघायचे. हा अभ्यासक्रम असेल अंगणवाडीमध्ये आधारशिला वा बालवाटिका अभ्यासक्रम. तर बघा, या ठिकाणी काय म्हटले, अंगणवाडीमध्ये आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम असेल. सी बी एस ई पॅटर्नची यंदापासून अंमल अंमलबजावणी केली जाणार आहे. तर बघा, तुम्ही जे जिल्हा परिषद ऐकलं असेल, आ, पहिलीपासूनच त्यांनी सी बी एस ई pattern लागू केले आहेत. तसंच अंगणवाडीमध्ये सुद्धा त्यांनी सी बी एस ई पॅटर्नची यंदापासून अंमलबजावणी केली जाणार आहे. पुणे, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या पार्श्वभूमीवर इयत्ता पहिलीपासून सी बी एस ई pattern तयार करण्यात आला असून त्याच धर्तीवर आता अंगणवाडीतील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम तयार केला आहे. तर बघा, आधारशिला बालवाटिका वन, बालवाटिका टू आणि बालवाटिका थ्री असं अभ्यासक्रम देण्यात आला असेल. आणि हा अभ्यासक्रम कसा असेल तेही आपण आप नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर तुम्ही चॅनल आणि चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. जसं मी सिलेबसचं व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुमच्यापर्यंत अपडेट मिळेल. अभ्यासक्रम तयार केला आहे. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून हा अभ्यासक्रम राज्यातील अंगणवाड्यामध्ये राबवण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे प्रधान सचिव रणजितसिंग देवल यांनी पत परिपत्रकाद्वारे माहिती दिली आहे. तर बघा, तुम्ही जिल्हा परिषद जर पाहिलं तर आता जिल्हा परिषदमध्ये सी बी एस ई pattern हे पहिलीपासून पहिलीपासून सुरुवात करण्यात आले आहे. तसंच हेच पॅटर्न अंगणवाडीमध्ये सुद्धा यंदा पंचवीस ते सव्वीसपासून सुरुवात केली जाणार आहे. आता अभ्यासक्रम कोणकोणत्या पद्धतीने असेल तेही आपण पुढे माहिती बघू. अंगणवाडी केंद्र फोटो बघा, ही अंगणवाडी आहेत. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागामार्फत स्थापन करण्यात आलेल्या राज्यस्तरीय सुकाणू समितीने राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चोवीस तसेच शालेय शिक्षण राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस यांना मान्यता दिली आहे. यामुळे पूर्व प्राथमिक शिक्षण आता शासनाच्या नियंत्रणात येईल. त्यामुळे काय शिकवावे, कुणी शिक कुणी शिकवावे आणि कसं शिकवावे याची यांची दिशा स्पष्ट होणार आहे. तर या ठिकाणी काय म्हटले बघा, र राज्य शासन जसं जे आत्ता सध्या अंगणवाडी ही झेड पीमध्ये जोडली जाणार आहेत, तर जसं जिल्हा परिषदमध्ये जो पॅटर्न असेल अभ्यासक्रमाचा त्याच पद्धतीने अंगणवाडीमध्ये जे मुलं असेल त्यांनाही तोच pattern C B S E pattern लागू केले जाणार आहेत आणि यामुळे पूर्व प्राथमिक शिक्षण आता शासनाच्या नियंत्रणात येणार आहेत. त्यामुळे काय शिकवावे आणि कुणी शिकवावे आणि कसं शिकवावे याच्या दिशा स्पष्ट होणार आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार बारावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी, बघा या ठिकाणी हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे अंगणवाडी सेविकांसाठी, तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सर्व ताईंना ही माहिती मिळेल. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार बारावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी सहा महिन्याचे प्रशिक्षण प्रमाणपत्र, तर बारावी पूर्व पूर्व पात्रतेच्या सेवकासाठी एक वर्षाच्या पदविका कार्यक्रम राज्य परिषदेच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहेत. हे लक्षात घ्यायचं. बघा, बारावी उत्तीर्ण असेल तर त्यांना सहा महिने आणि आणि बारावीपेक्षा कमी असेल एज्युकेशन तर त्यांना एक वर्षाचं प्रशिक्षण दिले दिले जाणार आहे. हे कार्यक्रम राज्य परिषदेच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. अंगणवाड्याचे आणि शाळेचे जिओ टॅगिंग करण्यासंबंधित सूचना दिली आहेत. तर बघा, ही एक इम्पॉर्टंट अपडेट आहे. आता अंगणवाड्याचे आणि जिल्हा शाळेचे जिओ टॅगिंग असं म्हटलं आहे, जिओ टॅगिंग करण्यासंबंधित सूचना देण्यात आल्या आहेत जिल्हा परिषदला. शाळातील रिकाम्या वर्गखोल्यामध्ये अंगणवाड्याचे स्थलांतर करण्यासंबंधित निर्णय घेतला आहे. तर आता सध्या सुरू आहे जिल्हा परिषदमध्ये, ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये शाळा रिकामी असेल, खोली रिकामी असेल त्या ठिकाणी काय करायचं, अंगणवाडी स्थलांतरित कराय स्थलांतरित करायचं आहे असं या ठिकाणी सूचना देण्यात आले. आपण मागच्या जी आरमध्ये सुद्धा पाहिलं होतं स्थलांतरित अंगणवाडी करायचे आणि ते स्पष्ट सूचना देण्यात आले. जे विभागीय असेल किंवा जे आपले जिल्हास्तरीय असेल किंवा तालुकास्तरीय त्या ठिकाणी कार्यालयामध्ये त्यांनी जे जी आर काढलं आहे त्या जी आरद्वारे त्यांना सूचना देण्यात आले. त्याचबरोबर जादुई पिटारा आणि ई जादुई पिटारा यासारख्या साहित्यासह कृतीयुक्त शिक्षण पद्धतीचा प्रभावी वापर करण्याचेही निर्देश देण्यात आले आहेत. बालवाटिका अभ्यासक्रमाचे तीन टप्पे असेल. बघा, बालवाटिका अभ्यासक्रमाचे किती टप्पे असेल, तीन असेल. पहिला टप्पा असेल आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम आणि अंगणवाड्यामधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी असून त्यांचे तीन टप्पे आहेत. त्यात आधारशिला बालवाटिका एक, आधारशिला बालव बालवाटिका दोन आणि आधारशिला बालवाटिका तीन असे असतील. हे तीन टप्पे असतील तीन ते सहा वर्ष वयोगटा मुलांसाठी. या अभ्यासक्रमासाठी आवश्यक मार्गदर्शन पुस्तिका, प्रशिक्षण साहित्य आणि पूरक साहित्य अंगणवाडी सेविका व प्रवेशिका यांना प्रशिक्षणादरम्यान प्रदान करण्यात येणार आहे. तर बघा, तुम्हाला जे अभ्यासक्रम असेल हे आधारशिला बालवाटिका एक, आधारशिला बालवाटिका दोन, आधारशिला बालवाटिका तीन हे अभ्यासक्रम अभ्यासक्रमासाठी आवश्यक मार्गदर्शन पुस्तिका, प्रशिक्षण साहित्य आणि पूरक साहित्य हे अंगणवाडी सेविका आणि प्रशि प्रवेशिका यांना प्रशिक्षणादरम्यान प्रदान करण्यात येणार आहेत. तर ज्या अंगणवाडी सेविका असेल किंवा प्रवेशिका असेल त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहेत आणि तेव्हाच ते माहिती पुस्तिका सर्व त्या ठिकाणी त्यांना दिले जाणार आहेत. सुरुवातीला अंगणवाड्यामध्ये या अभ्यासक्रमाचे प्रायोगिक राबवण्यात येणार असून, बघा इथे काय म्हटलं, अंगणवाड्यामध्ये या अभ्यासक्रमाचे प्रायोगिक राबवण्यात येणार असून त्याचे मूल्यांकन एका वर्षानंतर करण्यात येईल. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, मूल्यांकन केली जाणार आहेत. एक वर्ष हा अभ्यासक्रम राबवला जाणार आहे आणि त्याचे प्रायोगिक अभ्यासक्रम राबवताना त्यांचे वर्षभरातून मूल्यांकन केले जाणार आहेत. एका वर्षानंतर मूल्यांकन केले जाणार म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये नॅक म्हणतात. नॅक नॅक केली जाणार आहेत आणि मूल्यांकन केल्यानंतर पूर्व प्राथमिकचे अभ्यासक्रम मजूर व पूर्व प्राथमिकचे अभ्यासक्रम मजूर यंदापासून राज्यातील अंगणवाड्यात अंमलबजावणी केली जाणार आहे. सहाशे एकतीस अंगणवाडी केंद्रामध्ये शिकत असलेल्या, इथे काय म्हटलं बघा, सहाशे एकतीस अंगणवाडी केंद्रामध्ये शिकत असलेल्या तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांच्या अभ्यासक्रमाला राज्यात पहिल्यांदा मान्यता देण्यात आली आहे. तर बघा सहाशे एकतीस अंगणवाडी केंद्रामध्ये शिकत असलेल्या तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी अभ्यासक्रमाला राज्यात पहिल्यांदा मान्यता देण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभागाने यासाठी अभ्यासक्रम निश्चित केला असून त्याची अंमलबजावणी दोन हजार पंचवीस सव्वीस यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून केली जाणार आहे. तर बघा कोणत्या वर्षापासून सुरुवात केली जाणार आहे, अंमलबजावणी केली जाणार आहे, पंचवीस ते सव्वीसपासून म्हणजे यंदा शैक्षणिक वर्षा वर्षापासून सुरू केली जाणार आहे. शालेय शिक्षण आणि राज्य महिला व बालविकास विभागाने सहमती दर्शवली असल्याने शालेय शिक्षण विभागाने प्रधान सचिव रणजितसिंग देवल यांनी आज शासन निर्णय जारी केला आहे. केंद्राच्या महिला व बालविकास मंत्रालय विकसित केलेल्या आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी पायाभूत स्तर अभ्यासक्रमावर आधारित हा अभ्यासक्रम राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने एस सी आर टी विकसित केला आहे, एन सी आर टी विकसित केला आहे. आधारशिला बालवाटिका एक, आधारशिला बालवाटिका दोन, आधारशिला बालवाटिका तीन असे या अभ्यासक्रमाचे नाव आहे. या अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीसाठी राज्यातील अंगणवाडी सेविकांना राज्य महिला व बालविकास आणि शालेय रणजित सिंग देवल, प्रधान सचिव, शालेय शिक्षण विभाग. शिक्षण विभागामार्फत अल्पमुदतीने नवीन प्रशिक्षण दिले जाणार असून पुढील काळात यासाठी यासाठी पदविका अभ्यासक्रम विकसित केला जाणार आहे. अंगणवाडी इयत्ता पहिलीसाठी यंदापासून नवीन अभ्यासक्रम आहेत. राज्यातील एक लाख दहा हजार सहाशे एकतीस अंगणवाड्यामधील तीस लाख बालकांसाठी यंदापासून आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम लागू करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. महिला बाल विकास विभाग आणि राज्य शैक्षणिक संशोधन प्रशि प्रशिक्षण परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने हा नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम तयार केला आहे. त्याची प्रशिक्षित अंगणवाडी सेविकाकडून अंमलबजावणी केली जाणार आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडी अंगणवाडीचे जिओ टॅगिंग करण्यात करण्याचे आणि इयत्ता पहिली दे पहिलीला देखील नवीन अभ्यासक्रम लागू के लागू करण्याचे निर्देश शिक्षण विभागाने दिले आहे. अंगणवाडीमधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी नवीन अभ्यासक्रम शासनाच्या विचाराधीन होता. त्यानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षापासून आधारशिला बालवाटिकाची अंमलबजावणी होणार असून त्यात जादुई पिटारा आदी बालकांसाठी पूरक शैक्षणिक साहित्याचा वापर होणार आहे. अंगणवाडीचे मुले शाळेत, त्यातून बालकांचा कृतीयुक्त शिक्षण दिले जाणार आहेत. त्यासाठी जिल्हा परिषद शाळांमधील अतिरिक्त व रिकाम्या वर्गखोल्यासुद्धा अंगणवाडीसाठी वापरल्या जातील. याबाबत I I C D S आणि शिक्षण विभाग यांनी सामान्य हे स्थलांतरित करणे अपेक्षित आहे. या अभ्यासक्रमासाठी अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देण्याचे काम एन सी आर टीकडून करण्यात येईल. प्रत्येक अंगणवाडीचे जिओ टॅगिंग करून मूलभूत सुविधाबाबत माहिती पडताळणी करण्याचेही निर्देश देण्यात आले आहेत. या पद्धतीने हे अभ्यासक्रम असेल आणि या वर्षापासून अंमलबजावणी केली जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सर्व सेविका आणि मदतनीस ताईंना हे सर्व माहिती मिळेल, कारण जी आर खूप मोठा आहे. जी आर आपल्याला जर आपण सुरुवातीमध्ये जेव्हा रीड करतो तेव्हा आपल्याला काही समजत नाही, परंतु शेवटी आपल्याला सर्व डिटेल दिलं आहे जी आरमध्ये. तर जी आर न पाहता आपण हा व्हिडिओ बघा, तुम्हाला लवकरात लवकर काय अपडेट देण्यात आले ते कळणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.